मी अजून टाइमपास केला.
करतात ना, तो पांड्या पण करायचा ना कधी कधी, पांड्या पण.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत करतोय तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे घटस्थापनेची म्हणजे नवरात्रीची नववी माळ, म्हणजे नववा दिवस, आणि आज आमच्याकडे दसरा आहे. काल जागर होता, काल देव पूजलेला होता. तो देव आता सकाळी आम्ही भंडारला आणि जी काही देवाची वस्त्र, देवाची गादी, देवाची भांडी वगैरे जे काय होतं ते घेऊन आता आम्ही शुद्ध झऱ्याच्या पाण्यावर, म्हणजे आमची पानवट्याची जी व्हाळ आहे त्या व्हाळेत चाललो आहे आम्ही आता भांडी वगैरे सर्व धुवायला. बघा पप्प्या आहे इथे पुढे. म्हणजे ही देवाची भांडी, देवाची वस्त्र जी आहेत ती काय घरी पण धुवू शकतो, असं काय त्याला अपवाद असा काय हे नाही की धुवूच शकत नाही असं. पण जी स्वच्छ व्हाळ आहे, स्वच्छ झऱ्याचं पाणी आहे. पहिला कसं होतं, पहिला पाणी नव्हतं घरी, लोकांना लांबून आणावं लागायचं, त्यामुळे तिकडे व्हाळेवरच जाऊन धुवायचे. पण ती प्रथा चालू झाली आहे आणि तिथं धुतलेलं एक चांगलं असतं, कारण त्या निमित्ताने सर्व अलीकडचे पलीकडचे सर्व वाडीतले एका ठिकाणी जमतात, चार गप्पा गोष्टी होतात, एक मजा असते. आणि स्वच्छ निर्मळ झऱ्याच्या पाण्यात देवाची वस्त्र पण धुवून होतात. तर आम्ही आता तिथे चाललो आहे वस्त्र देवाची धुण्यासाठी. तिथून आल्याच्या नंतर मग देव आज नागवेलनीच्या पानावर आज देवाची मांडणी करून देवाची पूजा मांडली जाणार. चला आपण जाऊया आता व्हाळेत. काही काही जण निघालेत, काही जण अर्धे पोचले पण असतील खाली. आता असं कसं आहे, जास्त गुरं नाहीत, त्यामुळे रान बघा, गवत बघा किती वाढलं आहे ते. आता पहिला तीस चाळीस चाळीस गुरं असायची सर्व सर्व मिळून, त्यामुळे हे गवत एवढं वाढायचं नाही. आता ही इनमिन तीनच गुरं आहेत बघा, चार पाचच गुरं आहेत ही. ही आमची आहेत तीन गुरं ह्याच्यात, आणि दोन्ही बाजू यांची आहेत, बाजूवाल्यांची यांची. ए बंड्या बंड्या बघा, हे बघा, हीच घाटी आम्ही गणपतीला बेनली होती, म्हणजे साफ केली होती पूर्ण एकदम चकाचक. पण तरी पण एवढा पाऊस लागतोय ना कंटिन्यू. हे बघा गवत आता अजून परत पूर्ण गवत अजून वाढलेलं आहे. किती एक महिना पण नाही झाला साफ करून, आणि परत संपूर्ण गवत वाढलं. व्हाळाचा तुम्हाला खळखळ खळखळ आवाज येत असावा. बघा ही इथे व्हाळ आहे. अजून कोण आलेले नाहीत, आम्हीच पहिला आलोय.
मेल्या भावेत आलो आणि मी पेवणार नाही असं होईल.
बघा, तर
वाघबिळकरांच्या वाडीत
गणपतीला जो आम्ही फुलावरा मंडपीला बांधला होता ना, तो सुकला, तर तो आता आम्ही इथे सोडतोय निर्माल्य. ही देवाची गादी आहे, देवाचे वस्त्र हे आता इथे धुणार सर्व एक एक करून. दरवर्षी नवीन गादी म्हणजे नवीन वस्त्र देवाला घ्यावं लागतं आम्हाला. आता ते धुवून घेतो सर्व. पण तो भांडी घास ते बाबल्या बापूस येत आहेत ना.
डार्लिंग डार्लिंग आधी बघूया किशीने होतं की व्यवस्थित. मोठा बाई हा आलं डार्लिंग आली.
ओ पटकरी के म्हणता सा
हो बाकी बरं आहे ना?
बाकी के झाली देवाची पूजा बिजा
तुमच्या आशीर्वादान चालला.
झाले बाबा
साखरमानी इले काय
भरून
अर्धे वाटू शकतो.
अर्ध्या वाटत जात मग आणाया कोण जाणार?
भरून दे.
हरवायचे नाहीत ना,
त्याची वाट त्यांना माहिती आहे.
माहिती आहे ना, मग झालं
अजून कोण नाही
त्याच्यात फोन केलेला निघताहून चांगलं.
बसवतो इथे कोण सांगायचं तुम्हाला पहिला सांगलं ते बाठवलं.
हे बघा, ही अशी देवाची भांडी धुवायला लागतात.
हो हो, हे बघा अशी. आणि हे आमचं कर्तव्यच आहे, पाणीवटा आहे आमचा.
हा पाणी उठा आहे देवा ब्राह्मणाचा, ते तिकडे एक आहे.
हा, तिथे दरवर्षी येऊन आम्ही असं करावं लागतं.
झाले सगळे आले,
सगळे गेले नाही, हाय म्हणजे राहणार आहे,
सगळे गेले.
सगळे आले फक्त चार आहे.
सगळे राहण्यासाठी करतात ते.
तर आता झालं आमचं देवाचे वस्त्र वगैरे सर्व धुवून आता चाललो घरी. बाकी घरी आता घरी काय काय कामं आहेत तो? आता घरी काय काय काम आहेत?
आता काय परत ते आता वस्त्र वगैरे सुकली काय मग परत ते हे करायचं,
देव करणार.
देवाची मांडणी करायची ना, परत पूजायचं आणि नंतर मग तोरण बांधायचं दुपारी, आणि रात्री दसरा नाचवायचा गाजवायचा, दुडगा दुडगा.
देवाची मांडणी करायची. हो, दुडगा दुडगा हा
आमची आंघोळ झाली, आता सण आहे म्हणून शेरूला आंघोळ घालायचं चालू आहे. त्याचाच साबण आहे ना.
तर आता देवाची पूजा करायला घेतलेली आहे काकांनी, कारण आजची पूजा ही दसऱ्याची पूजा आहे आणि आजची मोठी पूजा असते, देवाची मांडणी वगैरे, तर ती आम्हाला तेवढी जमत नाही, तर ती काकाच करतोय.
हे ह्याच्यात कशाला घातलंस? हे काळं पडतं म्हणून हे काढून टाक. हे सगळं काळं पडणार अगरबत्ती लाव. ते कापूस सगळं काढून ठेव.
पाच लावायच्या नंतर.
तर फायनली झाली आहे रांगोळी काढून. काही कशी वाटते? मला आली तशी काढली, जरा सूट तरी होते जरा. पाच नारळ आणि बारा विडे ना.
बारा आणि पाच सतरा. किती ठेवायचे असं काही हे नाही.
आणि आम्ही आता चाललोय बोरिंगची पूजा करायला आणि आमच्या ठिकाणात जे देवाचं झाड आहे ठिकाणदाराचं वगैरे उंबराचं, त्याची पूजा करायला चाललोय आम्ही आता. हे बघा, हे बघा, तिथे पप्पा आहेत आणि हा पप्प्या बारका भाऊ. आज वातावरण जरा बरं आहे, पावसाने सकाळी जरा गोंधळ केलेला, पण आता जरा बरं ऊन पडलंय आणि हे ऊन आता जरा उद्यापर्यंत तरी असायला पाहिजे, कारण रात्री आम्हाला फिरायचं आहे जगे घालून.
नारळ वाढवायला सांगितला.
होय.
खरं तर या झाडाची पूजा आहे ना पप्पा ही?
हा, त्याच्यामध्ये मूर्ती नाही सापडलेली आहे.
ओके, पण हे औदुंबराचं झाड आहे.
हे आपण हा उमरा औदुंबराचं झाड आहे आणि हेच आमचं कुळाचं जे कुळ असतं ते ह्याच झाडाचं आमचं पान फांदी असते.
हा, ओके
आपल्याला कुळाची ही फांदी लागते.
ओके,
ही फांदी लग्नात कुळ म्हणून आपलं ठेवायला लागतं याला. हा उमराचा झाड आपला म्हणजे दैवत आहे.
हां हां, ओके.
त्याच्यामध्ये दत्ताचं स्थान आहे, त्याच्यामध्ये विष्णू, हे सर्व हा हे सर्व अवतार आहेत या झाडाखाली.
स्वामी समर्थ.
त्यावेळी काय होतं, इथं गुरं बांधत होतो, इथं आपण लघवीच वगैरे सगळं करत होतो. पण त्यावेळी काय व्हायचं, गोचडी व्हायची भरपूर.
हां.
इथे वस्तव नाही राहिला.
ओके, म्हणजे इथं वस्ती करायला भेटत नव्हती.
हा, वस्तव नाही राहिला. इथे बाबजीच्या मांगरात मी बैल बांधायचो, दादा प्रभूच्या आणि बाबजीच्या, आणि ते खोपीत वरकिनीचे तीन घरात बैल बांधायचो आणि आमच्या एक खोप आणि गोठा घरातला.
ओके. ओके.
तर इथं हे नागदेवता माझी थोरली बाय आणि मी भयंकर छेडलं होतं मला.
हां.
म्हणजे वरून आड्यातून यायचा तो नेहमी ढोरं बांधायला गेलो.
नेहमी.
मी रटेल टाकला टाकले होते ना, मला रानात पण त्रास असायचा त्याचा.
हां. ओके, म्हणजे मग पाठलागच करायचा.
हा, मग मी मुंबईला गेल्यानंतर काही दिवसांनी ह्या बाबांनी त्याला ते मुशीत, म्हणजे मी घरी येऊन त्याला कुठं भेटायचो नसे तर तो मिळेन त्याला असा त्याचा अंदाज होता.
हां. हां.
ते ती मूस होती त्या मागच्या दरवाजावर. तो काका सांगेल पुढची स्टोरी येऊन.
मग तिथं थांबायचा येऊन वाट बघत.
म्हणजे माझे साप म्हणजे देवताचं रूप आहे आणि तो राग पण आहे, साप घाबरतो पण, लक्षात आलं.
हां.
कारण त्याच्यावर काठी पडली तर साधारण डिवचला तर तो आपला डाव धरणार, आणि मजबूत त्याला भीती वाटलेली असा फटका पडला तर तो जाणार, असा त्याचा आहे.
बरोबर. हां.
आणि ते कदाचित आपण कुठल्या गोष्टीला चुकलो तर हे त्यांच्या त्यांची जी देवतांची वाहनं आहेत ती आपल्याला त्यांच्यातर्फे आपल्याला त्रास दिला जातो, म्हणून त्यांना सणासुदी जपलं जातं.
हम्म.
आपल्यात नागरपंचमीला नागरपंचमीला तर कोणीही एक मातीचा खड असा उचलणार नाही किंवा त्या दिवशी बैलाला जोतणार नाही, सर्व सुट्टी, कारण ते नागदेवताचं त्या दिवशी स्थान आहे.
हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आपल्याला आपण जंगलात राहणारे लोक, त्यामुळं ह्यांच्याशी आपल्याला वारंवार सामना होत असतं, लक्षात आलं.
बरोबर. ओके.
म्हणून त्यांना त्यांचंही परिस्थिती वाढली पाहिजे. आता ह्या एरियात साप हे देवत जर नसेल तर तुमचा उंदीर मामांचा सुळसुळाट भरपूर होऊ शकतो, लक्षात आलं.
हो.
असे ते प्रत्येक एकमेकाचं एकमेकाला जोड दिलेला आहे. बाबा चल ये तू आता हे करूये, पूजा करूये.
नारळ.
पाच वर्षाचा येडा दसऱ्याचा दिवस माझ्या बाबा, हे तुला फुलफुलाच्या पाकळीने पूजा पूजा तुझी केलेली आहे, ही मान्य करून घेणे. माझ्या बाबा असलेल्या मुलाबाळांचा सगळ्यांचा सर्वेशी सांभाळ कर आणि सुखपती दे.
साखरेवर हे करा.
तर मित्रांनो आता औदुंबर देवतेची पूजा करून झाली आहे आमची आणि आता आम्ही चाललोय बोरिंगच्या इथे जलदेवतेची पूजा करण्यासाठी. हे इथं आमची बोरवेल आहे, बोरिंग. पहिला खूप पाण्याचे त्रास होते त्या टायमाला, तेव्हा पाणवठ्याच्या व्हाळेतनं वगैरे पाणी आणायला लागायचं. आता ही बोरिंग आहे, प्रत्येकाच्या घरोघरी बोरिंग आहे आता, बावडी बोरिंग. त्यामुळे आता जलदेवतेची पूजा. आता बघा पूजेचा साज बघा कसा काय मस्त वाटतं एकदम. नागवेलीची पानं, हे अजून तुळशीपत्र आहेत ना बाकी सर्व.
बेल तुळशी पत्र
वाक्या कुठे ठेवल्या? या वाक्यात ना. तर आता देवपूजा वगैरे सर्व झाली आहे.
या तरी हे रात्री लागली कसली
आता गाराणं घालायचे आणि तोरण बांधायचे. म्हणून आता येत आहेत वाडीतली दोन चार माणसं जी काय माणसं कमी आहेत सध्या, गणपतीला येऊन गेली काही जण, त्यामुळे दसऱ्याला जास्त कोण नाही तेवढे.
नाही, हे करायला होत नाही.
आता हे पारंपरिक झगा घालून एक शास्त्र करून घेणार, नृत्य थोडंसं करून, गजी नृत्य, आणि ढोल वाजवून तोरण बांधून घेणार आता आम्ही. चल घे तू, कोण नाही घे तू.
कोणाला? चल बाबा
बाय माझ्या आई.
बाई माझी आई तुझ्या नाही शोभा माझ्या बाबा, आज तू आज साहस करू शेती पांढरी तू माझ्या बाबा, आज कुलदैवत माझ्या बाबा, आज तुला आज भर दसऱ्याचा आज दसऱ्याचा दिवस ते दिवशी माझ्या बाबा तुझा फुला फुलाच्या पाकळीची पूजा केली तुळशी मंगा ते दिवशी माझ्या बाबा आठ दिवसाचं जागर आज माझ्या बाबा तुला हा कमी आली, आज हा धनगर काठी येठी काळे काठी, आज डोईत पागोटा खांद्या घोंगड्याची गढी आज घेऊन माझ्या बाबा उभा राहिलास.
होय माझ्या बाबा, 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 होय माझ्या बाबा,
त्या ठिकाणी माझ्या बाबा काहीतरी आडवं तिडवं येईल, लात मारून उडी उलस तर ते तुझ्या घोंगड्याच्या शेवत बांधलं, अशा रीतीची खबरदारी घे बाबा.
होय माझ्या बाबा, होय माझ्या बाबा, होय माझ्या बाबा, होय माझ्या बाबा. बाबले हात लाव. आता हे पाच नारळाचं जे तोरण होतं देवाचं ते बांधून झालेलं आहे.
जोर मासे शहराचे नाव, शंकराचे नाव, भैरवाचे नाव, भवानी मातेचे नाव.
कोण मला कोण मला कोण मला.
हर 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 हर.
होय, आता आमच्या घरातलं तोरण बांधून आणि आरती घेऊन झालेली आहे. तोरण बांधायचे दुपारचं आणि रात्री खेळ असणार आहे संध्याकाळी. तर आता आम्ही बाकीची जी घरं आहेत वाडीतली त्यांच्याकडे जाऊन तोरण बांधणार आता.
दुसरे पोरं कोण आले रे?
नाही सुट्टी नाही ना त्यांना. हे बघा.
कोण आलं का?
हो झाली तयारी, चला गारणं घालून घ्या का.
बाई माझ्या तू पटकन अशी पांढर, तशी माझ्या आई अठरा जागर नऊ नवरंग आहे शिलंगा, तशी माझी आई जोग जोगीला वस्त घेऊला.
होय माझी आई, होय माझी आई, होय माझी आई,
ह्याचप्रमाणे वसाने आज तुझी खोटी मारून मठी जोडली.
होय माझी आई,
आज होते ते मठी तुझा होतं ते पहिले तुझा आपला देवाला उभारला.
होय माझी आई.
आज त्या देवाला तुझ्या फुलपुष्पाने सेवा चाकरी केली.
हर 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 चोंग मला
मला
बाबा पप्प्या धर तिकडे.
ठरलायला कोंबडूनच एकदम हे करू नको, थांब ह्याला करू.
एकाने बांधा नंतर एका.
चोंग मला चोंग मला चोंग मला चोंग मला
माझ्या आजीचं नाव, माझ्या वडिलांचं नाव, जगदाचं नाव, देवा ईश्वराचं नाव, देवाचं नाव, देवाचं नाव, देवसनाचं नाव, महालक्ष्मीचं नाव, रामपूजाचं नाव.
चोंग मला चोंग मला चोंग मला चोंग मला चोंग मला. हो पटकर झालं,
लवकर झालं.
त्याला घ्यावा तोरण बांधायला.
खाऊन पिऊन बकरा.
चला
हे आमच्या आता तोरण बांधणार येईल.
तोरण बांधून घेऊया आता.
पटकारे.
वीड पतवा आता.
त्या टेबल आण ना, टेबल. तू एवढं वर्ष आधी तू बघितलं.
कसला होय माझ्या बाबा.
हे पतवा.
तुझं उजन पूजन आज उद्या वर्षाच्या दसऱ्याशी केलेलं आहे, आपलं तू मान्य करून घ्यावंस ही असते देवस लेकरा बाळांना सुखी बाळगावीस आणि असंच आनंदाने वर्षानुवर्ष माझ्या बा आपलं पूजन पूजन करून घे. काही चुकलं माकलं असेल तर क्षमा कर माझ्या बा आणि सांभाळ असते दे. तुझं स्वरात तोरण बांधते ते यासाठी वाटणी दे रे माझ्या बा.
होय.
मुलं बाळा आता गोपाळा तुझे आलेले आता त्यांचं या असं म्हणणं पुरं कर माझ्या बा आणि सांभाळ तुझं हे असते दे.
हर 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 चोंग मला हर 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 चोंग मला. पंचारितीच्या नाव, दाना विठोबाच्या नाव, दाना वागद्याच्या नाव, आदेश्वराच्या नाव, वडदेश्वराच्या नाव, बाळूमामाच्या नाव, साती आसरांच्या नाव, चांद सूर्याच्या नाव. हर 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 चोंग मला. तर आता आमचं तिन्ही घरामध्ये गाराणी घालून तोरण बांधून आणि थोडा खेळ करून झालेला आहे. आता दुपारचं आमचं काम झालेलं आहे. आता जाऊन जेवणार आणि थोडा आराम केला की मग संध्याकाळी अलीकडचे पलीकडचे सर्व वाडीतले मंडळी, जुनी जी थोर मंडळी आहेत ती येणार आणि मग आम्ही विठोबाचा पावा जो आहे तो गाराणा करून तो उभं करून आमच्या खेळाला आणि आमच्या देवाच्या पुढच्या कामाला सुरुवात करणार. भेटूया संध्याकाळी आपण.